नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यात प्रथमच झी टॉकीजवरील लोकप्रिय कीर्तन मालिका मनमंदिरा गजर भक्तीचा या मालिकेचे चित्रीकरण होत असून वारकऱ्यांवरती नितांत प्रेम असणारे शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा श्रीयुत शरदबापू जगन्नाथ मोरे आणि सौभाग्यवती ऋतुजा शरदबापू मोरे यांच्या प्रयत्नातून वारकरी मंडळीसाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन ऐकण्याची सुवर्णसंधी येत आहे. झी टॉकीज प्रस्तुत मनमंदिरा गजर भक्तीचा या कीर्तन मालिकेचे चित्रीकरण आपल्या माळशिरस तालुक्यातील दहीगाव या ठिकाणी दिनांक तेरा, पंधरा, सोळा आणि सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत शिवप्रसाद दूध संघ दहीगाव येथे होत आहे. या भव्य कीर्तन महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार प्रति इंदुरीकर हरिभक्त परायण छगन महाराज खडके, हरिभक्त परायण शेखर निरंजन भाकरे अशा अनेक नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा होणार आहे. तरी समस्त पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कीर्तन श्रवणाचा आणि झी टॉकीज चित्रीकरणाचा आनंद घेण्यासाठी श्रीयुत शरदबापू जगन्नाथ मोरे आणि सौभाग्यवती ऋतुजा शरदबापू मोरे यांच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण करण्यात येत आहे.